कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची पदावरून त्वरित हकालपट्टी करा, अन्यथा मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करू, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे राजीनामा द्या, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रायगड जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन. अधिवेशन सुरू असताना सभागृहात रमी खेळणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा जाहीर निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं त्यांच्या हकालपट्टीची आज मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन कृषिमंत्री कोकाटे शेतकऱ्यांच्या प्रती अर्वाच्य भाषा वापरतात, त्यांना जुगाराचा नाद आहे, हे मंत्री शेतकऱ्यांना जुगाराच्या डावात लावतील, त्यांची मंत्री पदावरून हकालपट्टी करा, अन्यथा मागणी मान्य न झाल्यास मुंबई गोवा महा-, महामार्ग रोखू, असा इशारा जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिला. यावेळी पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करत कृषिमंत्री कोकाटे यांचा निषेध दर्शवला.
सर, आजचं आंदोलन नेमकं कशासाठी होतं आणि काय मागणी आहे आपली?
परत मराठीत का हिंदीत आहे?
मराठी.
मराठीतच आहे ना. परत
परत चालू करा.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कर्ज माफी करू. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सातबारा तर कोरा केला नाही, पण असा जोकर दरभद्री असा या ठिकाणी कृषी मंत्री आमच्यावर लादला की त्यांनी आम्हा शेतकऱ्यांचं दिवाळं काढलं. आम्हाला शेतकऱ्यांना त्यांनी अर्वाच्य भाषा वापरली. आमचे प्रश्न मांडण्याऐवजी त्यांनी विधानभवनामध्ये त्या ठिकाणी जुगार खेळण्याचं काम केलं. ह्या जुगारी मंत्र्यावर आमचा विश्वास नाही. आम्हाला असं वाटतंय की हे जुगारामध्ये आमच्या शेतकऱ्यांना डावावर लावतील, म्हणून त्वरित अशा मंत्र्याला मुख्यमंत्र्यांनी मंत्रिपदावरून काढलं पाहिजे. आणि अशा शिव्या देणाऱ्या मंत्र्याबद्दल मला असं म्हणावं वाटतंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की आम्हाला तुमची भीक नको, पण तुमचं कुत्रं आवरा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.